देशात सायबर फ्रॉडचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. दररोज नवीन काहीतरी आयडिया लढवून हे सायबर भामटे सामान्यांना गंडा घालवत असतात. सर्वसाधारणपणे हे भामटे परराज्यातले किंवा परदेशातील असतात. मात्र पुण्यातील एका अशा सायबर चोरी संदर्भात घडलेल्या गुन्ह्यामध्ये एका राजकीय पक्षाशी निगडीत असणारा भामटा पुणे पोलिसांनी जेरबंद केलाय. हा भामटा नेमका कोण आहे आणि कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित आहे, संपूर्ण घटना पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तुषार हरिश्चंद्र वाजंत्री, राहणार रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यातल्या कोकबण या गावातला. मनी लॉन्ड्रिंग व्यवहारात डिजिटल अटक करण्याची भीती दाखवून पुण्यातील एका ज्येष्ठ नागरिकाची या भामट्यानं 6 कोटी 29 लाख रुपयांना फसवणूक केली. या प्रकरणी सायबर चोरट्याला पनवेल परिसरातून अटक करण्यात आली असून त्याला आता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या वाजंत्रीनं ही पहिलीच वेळ नाहीये. या वाजंत्रीनं आतापर्यंत जवळपास डिजिटल अटकेची भीती दाखवून 5 जणांची फसवणूक केल्याचं देखील समोर आले. आरोपी बांधकाम व्यावसायिक आहे. इतकंच नाही तर तो राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांचा खास माणूस आहे आणि त्याची पत्नी राष्ट्रवादीची कार्यकर्ता असून गावची सरपंच देखील आहे. वाजंत्रीनं पुण्यातील एका ज्येष्ठ नागरिकाच्या मोबाईलवर फोन केला, संपर्क साधला आणि आपण पोलीस असल्याची बतावणी केली. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी कारवाईची भीती दाखवून ज्येष्ठाला तातडीनं पैसे पाठवायला सांगितले. त्यानंतर 1 ते 19 नोव्हेंबर दरम्यान फसवणूक झालेल्या ज्येष्ठ व्यक्तीनं वाजंत्री याच्या बँक खात्यात 6 कोटी 29 लाख रुपये जमा केले. मात्र आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर शिवाजीनगर सायबर पोलीस ठाण्यामध्ये त्यानं तक्रार दाखल केली. सायबर पोलिसांना ती रक्कम वाजंत्रीच्या खात्यात जमा झाल्याचं उघडकीस आलं. सायबर चोरीतून मिळालेल्या पैशांपैकी त्यानं त्यातील 90 लाख आणि 20 लाख रुपये एका बँकेमध्ये मुदत ठेव स्वरूपामध्ये ठेवले होते. ज्या खात्यामध्ये हे पैसे ठेवण्यात आले होते ते बँक खातं कोकबण येथील धारीव कन्स्ट्रक्शनचं असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर सायबर पोलिसांचे पथक आरोपी आणि साथीदाराला ताब्यात घेण्यासाठी कोकबण इथं पोहोचलं, पण राजकीय संबंध असलेल्या वाजंत्री याला पोलीस चाहूल लगेच लागली. पोलीस येत असल्याचं कळताच तो निघून फरार झाला. पुढे पोलिसांना Tushar vajantri हा पनवेलमध्ये असल्याची माहिती एका खबऱ्यानं दिली. त्यातूनच पुणे पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या साथीदाराचा सध्या शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर सायबर चोरीच्या गुन्ह्यामध्ये केरळ पोलीस सुद्धा या वाजंत्रीच्या मागावरती होते. पुणे पोलिसांनी केरळ पोलिसांशी संपर्क साधला. या वाजंत्रीच्या विरोधात नॅशनल सायबर पोर्टलवरती वेगवेगळ्या राज्यांतून 5 तक्रारी देखील दाखल आहे. त्यामुळे आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी निगडीत असलेला आणखीन एक नेता हा गुन्हेगारी कृत्यात अडकल्यानं आणि त्यातही तो प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांच्या मर्जीतील असल्यानं राष्ट्रवादी समोरील अडचणी आणखीन वाढण्याची शक्यता आहे. आता तसं पाहिलं तर अजित पवारांचं टेन्शन गेल्या काही दिवसांपासून वाढत चाललंय. म्हणजे सुरुवातीला धनंजय मुंडे असतील, त्यानंतर माणिकराव कोकाटे असतील, त्यानंतर दीपक मांडकर असतील. आत्ताचं ताजं प्रकरण सांगायचं झालं तर वैष्णवी हगवणे, ज्याचे सासरे राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी होते आणि ते प्रकरण होत नाही तर आत्ताच तटकरे यांच्या मर्जीचा असताना वाजंत्री हा सायबर फ्रॉड निघालाय. त्यामुळे अजित पवारांच्या अडचणी वाढताना पाहायला मिळत आहेत. आता या प्रकरणामध्ये आणखीन काय गोष्टी समोर येत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.